डुगा.
आज चोवीस फेब्रुवारीला एकादश आहे, महाशिवरात्री एकादशी.
ए डुगा.
आज आम्ही पहाडीवर चाललोय. आमच्यासोबत डुग्गू पण चाललाय गाडीमध्ये बसून. पहिल्यांदाच तो फोर व्हीलरमध्ये बसून आलेला आहे आमच्यासोबत. आणि पहाडीवर चढायला खूप समोर समोर चालत होता आणि मागे पण पाहत होता आले की नाही म्हणून. इथं शंकरजीची पिंडी आहे आमच्या गावी परसोडीला.
मग येताना
आणि वरती शिव मंदिर आणि दुर्गा मंदिर पण आहे. खूप पाहण्यालायक स्थळ आहे. एकदा तरी बघायला या. इथं पावन होतात सगळ्यांना. तुम्ही पण या. शंकरजीची पिंडी, नंदी, शंकरजी, दुर्गा, दत्तात्रय, गणेशजी यांच्या मूर्त्या आहेत. आणि आम्ही तिथे पूजापाठ, माझी मुलगी आणि मी सर्व मूर्त्यांची पूजापाठ केली. गर्दी पण नव्हती आणि दोन तीन दिवसात शिवरात्री असल्यामुळे खूप गर्दी राहणार आहे आणि पूजा बरोबर करता येणार नाही. त्याच्यासाठी आम्ही एकादशीलाच मंदिरात गेलो पहाडीवरच्या आणि सर्व मूर्त्यांची पूजापाठ व्यवस्थितपणे, एकदम वातावरण तिथं थंड थंड आणि हवेशीर, खूप खुला वातावरण आणि शांत असा वातावरण
गाय का बछडा? मूर्त्यांना कुंकू लावू नका म्हणून आहे तिथं.
आहे. आणि दत्तात्रयाची पण खूप अशी मोठी मूर्ती आहे. दुर्गा, मागे छोटासा मारुतीचा मंदिर आहे.
इथे देऊन दे बजरंग मंदिरात. मुकी सारखा काढा.
तिथं पण पूजापाठ केली आम्ही. आणि आमची पूजा संपल्यानंतर आम्ही थोडा वेळ थांबलो तिथं आणि खालच्या छोट्याशा मंदिरात तिथं पण पूजा केलं. असं पाहण्यालायक स्थळ असल्यामुळे खूप गर्दी राहते महाशिवरात्रीला आमच्या गावी मंदिरामध्ये. आणि येताना आमचा डुगू तर खूप थकूनच गेला होता.